आपल्या तालुक्याचे किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांनी जो आमरण उपोषणाचा सर्व शेतकरी बंधू भगिनींसाठी, मेंढपाळ बंधूंसाठी, कष्टकरी शेतकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी उभा केलेला आहे आणि त्यांच्या आव्हानाला साथ देत आपण सर्व आंदोलन करते त्यांच्या नेतृत्वात आज junnar या ठिकाणी तहसील कचेरीवर आलेलो आहोत. माझी सर्व शेतकरी बंधू भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी खाली बसायचे आणि शांतता राखायची. आपल्याला माहिती आहे दिवसेंदिवस junnar असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, शिरूर असेल, ह्या 4-5 तालुक्यांमध्ये बिबट्याचा होत चाललेला हा त्रास नुसता शेतकरी बांधवांना नाही, मेंढपाळ बंधू भगिनींना नाही किंवा कष्ट करणाऱ्या शेतमजुरी करणाऱ्या शेतकरींना सुद्धा नाही किंवा शेतकऱ्यावरती जी पाळीव जे प्राणी आहेत त्यांच्यावरती सुद्धा नसून आज शहरामध्ये बिबट्याचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. पाठीमागच्या कालखंडामध्ये आळेफाटा या ठिकाणी माऊली हॉस्पिटलमध्ये बिबट्याने उच्छाद घातलेला होता, हे सर्व शेतकऱ्यांनी आपण बघितलेलं आहे. आणि या दरम्यानच्या काळामध्ये junnar तालुक्यावरती जे मानवांवरती हल्ले झालेले आहेत हे अतिशय घृणास्पद असे आहेत. शासन म्हणतंय, अधिकारी म्हणतात आमच्या हातात नाही, तुमच्या हातात काय आहे हे शेतकऱ्यांना समजलं पाहिजे. खरं तर लहान लहान बालकं मग आळेफाटा या ठिकाणी काटे वस्तीमध्ये जो हल्ला झाला, आजोबांच्या हातातून लहानसा त्यांचा नातू हा बिबट्याने हिरावून नेला. त्याच धर्तीवरती उंब्रज या शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांनी 4 दिवसापासून शेतकऱ्यांप्रती जो लढा उभा केलेला आहे आमरण उपोषणाचा, कुठेतरी शासनाला त्याची जाग आली पाहिजे आणि त्या लढ्याला शरददादांच्या पाठीमागे आपण सर्वजणांनी खंबीर उभं राहिलं पाहिजे. कारण दादांनी एखादा विषय हातात घेतला तर तो तडीस नेल्याशिवाय स्वस्थ बसणारी ही व्यक्ती नाही.
हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. खरं तर दादांनी ज्या प्रमुख 5 मागण्या केलेल्या आहेत ह्या शेतकरी प्रती आहेत. junnar तालुका बिबटमुक्त झाला पाहिजे आणि जे मुजोर अधिकारी आहेत ज्यांनी कुठल्याही गांभीर्याने विचार न करता किंवा कुठलीही कुठल्याही प्रकारची त्यांनी जे गुन्हे नोंद करीत असताना सत्यता पडताळून बघितली नाही, अशा शेतकऱ्यांवरती जे खोटे गुन्हे नोंद केलेले आहेत ते त्वरित मागे झाले पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना दिवसा लाईट दिली पाहिजे. आपण बघतोय कोणतंही सरकार आलं तर म्हणतं शेतकऱ्यांना आम्ही दिवसा लाईट देणार आहे, दिवसा लाईट देणार आहे, परंतु आपला तालुका हा बिबट प्रवण क्षेत्र आहे हे शासनाने घोषित केलेलं आहे, परंतु शासन सुद्धा दिवसा लाईट देण्यामध्ये शेतकऱ्यांना कुचराई करत आहे. अशा मुजोर अधिकाऱ्यांचा मी जाहीर या ठिकाणी निषेध करतो. त्याचप्रमाणे खरं तर वन्यजीव हा संरक्षण कायदा जो आहे हा रद्द झाला पाहिजे, कारण तो कायदाच आता शेतकऱ्याच्या मुळावरती येऊ घातलेला आहे. बिबट्या हा वन्यजीवमध्ये क्रमांक 1च्या तक्त्यामध्ये घेतलेला आहे, तो क्रमांक 3च्या तक्त्यामध्ये टाकावा, जेणेकरून बिबट्याने जर शेतकऱ्यावरती हल्ला केला आणि संरक्षणार्थ तो बिबट्या मारला गेला तर आमचा शेतकरी बंधू, शेतमजूर, मेंढपाळ हा कायद्यापासून वाचला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, ठीक आहे तुमचा पॉलिसीचा भाग असेल, परंतु काही पॉलिसी शेतकऱ्यांसाठी तुम्ही ढिली केली पाहिजे. आणि जर केंद्र सरकारला, राज्य सरकारला ही पॉलिसी बदलायला लावायची असेल तर आपल्या सर्व शेतकरी बंधूंना शरददादा यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, हे आवर्जून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.